नमस्कार, मी मेघा वनारसे सन संस्कृती व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करते. आज मी तुम्हाला दाखवणार आहे लग्नाची पूर्वतयारी. लग्ना अगोदर जी आपण तयारी आणि विधी परंपरा करतो तर त्याची तयारी कशी करायची, त्यामध्ये आपण मुहूर्त करणे हा विधी घेणार आहोत. त्यामध्ये जाते पूजन आहे, खलबत्ता, उखळ, मुसळ ह्यांचं पूजन आहे, khisaka करणार आहोत. तर मुहूर्त म्हणजे काय आहे, तर पाच सवाष्णींनी एकत्र येऊन जात्याचं पूजन करायचं, खलबत्त्याचं पूजन करायचं, त्याच्यामध्ये धान्य दळायचं, कांडायचं आणि लग्न कार्याचा शुभ कार्याला सा प्रारंभ करायचा, सुरुवात करायची. तर ह्या ह्या सगळ्या विधीला मुहूर्त करणे असं म्हणतात. तर आता आपण त्याची पूर्वतयारी काय करायची ते पाहूयात. ज्यावेळेला शुभकार्य घरात असतं त्यावेळेला सगळ्यात पहिल्यांदा काय करावं, घरातल्या ज्येष्ठांनी, महिलांनी सगळ्यांनी असं एकत्र येऊन आपल्या घरातल्या कुलाचार, रीती, परंपरा, कुलदैवत ह्यांचे काय कुलाचार केले जातात, आपली परंपरा काय आहे ती नीट समजून घ्यावी आणि त्याप्रमाणे पूर्वतयारीला लागावं. पूर्वतयारीमध्ये काय करायचं, ज्यावेळेला आपला मुहूर्त करायचा दिवस ठरतो लग्न बैठकीनंतर, तर त्यावेळेला कोणत्या दिवशी आपल्याला तो करायचा आहे, कोणत्या वेळेला करायचा आहे आणि कुणाला किती जणांना आपल्याला बोलवायचं आहे ते पहिल्यांदा ठरवावं. त्याप्रमाणे मानाच्या सवाष्णींना आमंत्रण द्यावं, त्यांना वेळ सांगून ठिकाण सांगून आमंत्रण द्यावं आणि मग आपल्या तयारीला सुरुवात करावी. तर तयारीमध्ये काय करायचं आहे, सगळ्यात पहिल्यांदा आपल्या घराची छानपैकी आवरावर करायची आहे, कारण घरातलं मोठं कार्य असणार आहे आणि त्या दिवसापासून आपल्या घरातल्या कार्याला सुरुवात होणार आहे. त्यामुळे आपण घराची नीट आवरावरी करावी, बैठक व्यवस्था तयार करावी. आपल्याला कार्यक्रम कुठं करायचा आहे, आपण त्याचं फोटोशूटिंग कुठं करणार आहोत, त्याला काही बाकीचे गोष्टीमध्ये येत नाही येत ना ते पाहून त्याची एक जागा दिशेप्रमाणे नक्की करावी. त्यानंतर घरातले जे काही जातं, उखळ, मुसळ असेल तर ते स्वच्छ करून घ्यावं. जर नसेल तर बाजारामध्ये असे छोटे छोटे मिळतात, ते तुम्ही वापरलेत तरी चालतंय. आणि संपूर्ण घराचं सुशोभन करावं. ज्या वेळेला असा कार्यक्रम असतो पारंपरिक असा, त्यावेळेला आपल्याकडे पारंपरिक अशी सुंदर जात्यावरची गाणी असतात, लग्नाची गाणी असतात, तर ती गाणी आपण डाउनलोड करून घ्यावीत. सनईचे मंजूळ सूर असतील छानपैकी आपल्या आवडीचे, तर ते सुद्धा तुम्ही डाउनलोड करून घ्यावेत. बैठक व्यवस्थेसाठी बसकरं, पाट, चौरंग जे आपल्याकडे असतील तर ते काढून ठेवावेत. हा कार्य विधी पूर्णपणे महिला बसून करतात, त्यामुळे अशी बैठक व्यवस्थेची तयारी करावी. त्यानंतर आपण उपस्थित महिलांना पाहुणचार करणार असतो, तर त्या पाहुणचाराची व्यवस्था करून ठेवावी पूर्णपणे.
आपण आलेल्या उपस्थित महिलांना काहीतरी भेटवस्तू देतो, ओटी देतो किंवा एखादी वस्तू भेट देतो, तर त्यासाठी ओटी करणार असू तर असे ओटीचे बटवे आपण तयार करून ठेवावेत. कोणतंही शुभ कार्य घरात असेल किंवा दररोज आपण आपल्या दिवसाची सुरुवात रांगोळीने करतो, त्यामुळे सुंदर अशी रांगोळी आपल्या दारामध्ये रेखाटून या शुभ कार्याची सुरुवात करावी. रांगोळी रेखाटताना त्याच्यावर शुभचिन्ह वगैरे यांचा जरूर वापर करावा. रांगोळी ज्यावेळेला आपण काढतो त्याला हळद कुंकू त्याला व्हावं, त्याला फुलांनी पानांनी छानपैकी असं सुशोभित करावं. त्यामुळे आपला परिसर खूप छान दिसतो आणि प्रसन्न वाटतो. आपल्या घराचं जे दार असतं तिथे आपण आंब्याच्या पानाचं किंवा कापडी जे मिळतं ते किंवा तुम्ही तयार केलेलं कुठलंही सुंदर असं तोरणा तोरण लावावं. शुभकार्याला दारामध्ये रांगोळी आणि तोरण हे असायला हवं. आता आपण करणार आहोत जातेपूजन, म्हणजे आपण हळदीचा मुहूर्त करणार आहोत. त्यासाठी काय करायचंय, जात्याचं व्यवस्थित हळद कुंकू आणि आपण सुशोभन करून घेणार आहोत. ओलं कुंकू आणि हळद हे लावून जात्याचं असं छानसं सुशोभन करून घ्यावं. त्यानंतर जात्याच्या भोवताली छानपैकी फुलं, विड्याची पानं ह्यांची अशी छान सजावट करावी. त्यामुळे आणि ज्यावेळेला आपण जाते ठेवतो त्यावेळेला खाली एखादं ब्लाऊज पीस वगैरे असं ठेवून हे कसं छान दिसेल त्या पद्धतीने आपण ते जाते ठेवावं. गोलाकार महिलांना बसता येईल अशा पद्धतीने ते ठेवावं. रांगोळी आपण सगळ्यात महत्त्वाची आहे, कारण आपण आपल्या पूजेच्या पाटाभोवती रांगोळी काढणार आहोत. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं हळद, कुंकू, अक्षता, लकुरवाळे हळकुंड, बदाम, फुलं, विड्याची पानं, नाणी, खारीक, सुपाऱ्या, पांढरं कापड, हळदीने पिवळं केलेलं कापड, त्यानंतर नैवेद्यासाठी गूळ आणि खोबरं. अशा रीतीने संपूर्ण तयारी तबकामध्ये आपण पहिल्यांदा पूजेच्या अगोदर व्यवस्थित करून घ्यायची. अशा पद्धतीने जर पूजेची संपूर्ण तयारी असेल तर आपल्या नियोजित वेळाप्रमाणे व्यवस्थित कार्याला सुरुवात होते आणि कार्य वेळेमध्ये संपूर्ण पूर्ण होतं. त्यामुळे पूर्वनियोजन आणि पूर्वतयारी ही खूप महत्त्वाची आहे.
तर मग आता पहिल्यांदा आपल्याला काय करायचं आहे, जातं पूजन करायचं आहे आणि ह्या जात्यावर आपण हळद दळणार आहोत. तर आता हा विधी का करतात, म्हणजे ही जी काही आपली साधनं आहेत स्वयंपाकघरामध्ये आपण खलबत्ता, उखळ, मुसळ, रांजण हे जे काही सगळे जातं वापरतो, तर त्याचं पूजन करायचा हेतू असा होता, म्हणजे पूर्वीच्या काळी हे संपूर्ण धान्य घरी दळलं जाईल आणि ज्यावेळेला आपल्या घरात शुभकार्य असेल त्यावेळेला भरपूर पाहुणे रावळे आणि कार्यक्रमामध्ये ह्या साधनांचा वापर जास्त प्रमाणात केला जायचा. तर त्या साधनांची पूजा करून, शुभमुहूर्तावर पूजा करून कार्याला प्रारंभ केला जायचा. आणि त्यावेळेला जात्यावर हळद दळायचं कारण असं की ते जंतुविरहित करण्यासाठी हळद दळून ह्या विधीला सुरुवात केली जायची. गृहलक्ष्मी जात्याला मानतात. माझघरात जाते असल्यास घरात कायम लक्ष्मी वास करते, घरात अन्न कमी पडत नाही असे म्हणतात. म्हणून सर्वप्रथम जाते, उखळ, मुसळ यांचे पूजन करून घ्यावे. म्हणून शुभकार्याच्या सुरुवातीला jatyachamuhurt करून त्यानंतरच इतर कामांची सुरुवात करतात. तर आता आपण जाते पूजन करूयात. जाते पूजनासाठी आपण सुपारीस गणेश मानून आपण गणपतीची पूजा करणार आहोत. तर त्यासाठी काय करायचं, सर्वात पहिल्यांदा अक्षता ठेवायच्या, त्यावर सुपारी गणेशाच ठेवायचं, त्याला हळद, कुंकू, अक्षता व्हायच्या, फूल अर्पण करायचं, पान सुपारीचं आणि नाणं असं ह्यापुढे आपण ठेवायचं, त्याला हळद, कुंकू आणि अक्षता व्हायच्या. त्यानंतर शुभकार्याची सुरुवातीचा जो आपला मुहूर्त असतो त्याचा नैवेद्य हा आपला गूळ आणि खोबऱ्याचा असतो. तर पाण्याचं मंडल करायचं आणि हा गूळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवायचा आणि हा नैवेद्य दाखवल्यानंतर प्रार्थना करायची की हे गणपती बाप्पा, हे कार्य निर्विघ्नपणे पार पडू दे आणि तुझे शुभ आशीर्वाद आमच्या कार्यात असेच अखंड राहू देत. आणि त्यानंतर आपला हा जात्याचा मुहूर्त करण्यासाठी आपण काय करायचं, हा फॉल जो असतो तर हा पाण्यामध्ये भिजवायचा आणि संपूर्णपणे हळदीच्या पाण्यात भिजवलेला हा फॉल असा घट्ट पिळून घ्यायचा.
हळदीने पिवलेल्या कापडाची लांब पट्टी घेऊन त्यात चार आणे, सुपारी, लेकरवाळी हळकुंड, अक्षता, खारीक, खोबरं घालून गाठ घट्ट बांधावी. ते कापड जात्याच्या मध्यावर, जात्याभोवती किंवा खुंटावर बांधावे. खलबत्ता पूजन करावे. हळदीने पिवलेल्या कापडाची लांब पट्टी किंवा फॉल घेऊन त्यात चार आणे, एक सुपारी, लेकरुवाळी हळकुंड, अक्षता घालून गाठ बांधावी. ते कापड खलबत्त्याच्या मध्यावर किंवा बत्त्यावर बांधावे. त्यासमोर पान सुपारी विडा ठेवून हळद कुंकू व्हावे. त्यास गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवावा. करणार आहोत khisaka. तर khisaka हा lagnavidhiमध्ये खूप महत्त्वाचा असतो. khisaka म्हणजे काय, तर गहू, ज्वारी आणि लेकरुवाळे हळकुंड. तर हे सगळं आपण कांडून दळून घेणार आहोत आणि ते एकत्र मिश्रण जे असतं त्याला म्हणतात khisaka. आपले जे उखळ असतं तर उखळाचं सुद्धा असं पूजन करून घ्यायचं आणि ह्यामध्ये सगळ्यात पहिल्यांदा अशा पद्धतीने पूजा करायची आणि ह्यामध्ये गहू आणि ज्वारी कांडून घ्यायचे. सर्व सवाष्णींनी ह्याला हात लावत उखाणे, गाणी, त्याच्यानंतर सुंदर सनईच्या सुरामध्ये अशा पद्धतीने हा गहू, ज्वारी कुटायचा कार्यक्रम करावा. पाच सवाष्णींनी मिळून जात्यावरची गाणी गात, ओव्या गात छानपैकी प्रसन्न वातावरणात सनईच्या सुरामध्ये हा हळद दळण्याचा कार्यक्रम करावा. अशा पद्धतीने आपला हा khisaka तयार झालेला आहे. ह्या खिसक्यामध्ये आहे हळकुंडाची पावडर, गहू आणि ज्वारी हे असं एकत्र आपण संपूर्णपणे दळलेला हा khisaka, कांडलेला khisaka. तर हा बऱ्याच प्रांतामध्ये, बऱ्याच घरामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने केला जातो. मराठवाडा भागामध्ये ह्याचं एसर हा पदार्थ केला जातो. ह्याच्यामध्ये काही मसाले वगैरे टाकून हा एसर केला जातो. आता ह्याचा वापर आपल्या कार्यामध्ये कसा करतात, तर ज्यावेळेला आपण सवाष्णी भोजन कर करतो, सवाष्ण जेवणाचा कार्यक्रम जो आपल्या घरामध्ये असतो त्यावेळेला त्यांचा सन्मान करताना आपण त्यांना असा पान सुपारीचा विडा वगैरे देतो. त्यावेळेला ह्या विड्यासोबत आपण हा जो khisaka केलेला आहे, काही जण एसर म्हणतात त्याला, तर हा एसरसुद्धा आपण त्यावेळेला देतो. तर हा एसर अशा पद्धतीने आपल्या सवाष्णाच्या दिवशीसुद्धा मानाचा असतो, हा आपण सवाष्णीला देतो. हा khisaka ज्यावेळेला आपण शकूनदीप करतो तर ह्या शकूनदीपमध्ये सुद्धा गव्हाच्या पिठामध्ये हा khisaka घालतात. lagnavidhiपूर्वी ज्यावेळेला नवरदेव वरातीबरोबर मारुतीच्या दर्शनाला जातो त्यावेळेला तिथे सुद्धा मारुतीपुढे हा पान सुपारी विडा बरोबर हा खिसकाही ठेवला जातो.
अशा पद्धतीने जो आपण मुहूर्त करत आहोत त्यामध्ये आपण सांडगा केला, त्यानंतर हळद दळली, आपण धान्य काढलं आणि त्यानंतरचा जो मुहूर्त असतो तर त्या केल्या जातात शेवया, कुरडया आणि नकुल्या, फनुल्या, मालत्या, बोटवे अशा पद्धतीचे गोष्टी केल्या जातात. सवाष्णी असतात, त्यामुळे एकाच वेळेला हा कार्यक्रम बऱ्याच ठिकाणी केला जातो किंवा वेगवेगळ्या दिवशीसुद्धा हा केला जातो. आपल्या सोयीने आपण तो ठरवावा. हे सगळं करत असताना सगळ्यात महत्त्वाचं आपल्या घरातील ज्येष्ठ मंडळींना, वडीलधाऱ्यांना आपल्या घरातील चालीरीती, कुलाचार, परंपरा त्या पूर्णपणे विचाराव्यात, त्या समजून घ्याव्यात आणि त्या पद्धतीने तयारी करून हा कार्यक्रम करावा. माझ्या माहेरी, सासरी दोन्हीकडेही काही पद्धतींमध्ये साम्य आहे, काही फरक आहे. त्यामुळे माझ्या मुलाच्या लग्नाच्या वेळेला मी ज्या वेळेला हा संपूर्णपणे विधी केला त्यावेळेला त्या दोन्हीचा असा एकत्रित मिलाप करून हा कार्यक्रम केला. तर अशा पद्धतीने तुम्ही सुद्धा त्याच्यामध्ये जुन्या परंपरा सांभाळत आत्ताच्या सोयीच्या दृष्टिकोनातून कसा सोयीचा करता येईल कार्यक्रम तो समजून घेऊन व्यवस्थित रूढी परंपरा आणि त्यामागचं शास्त्र हा केल्यामुळे त्या करण्याचा आनंद आपण द्विगुणित होत घेतो. जर या कार्यक्रमामध्ये वधूवर उपस्थित असतील तर हा संपूर्ण पूजन करत असताना वधूला सुद्धा ह्याला हळद कुंकू लावून त्याच्या पाया पडून आपल्या गणपती बाप्पाचे आशीर्वाद घेण्यास सांगावेत आणि असा संपूर्णपणे हा कार्यक्रम करून आपल्या शुभ कार्याच्या खरेदीला आपण प्रारंभ करावा. तर आता आपण कुरडया, नकुल्या आणि फुनल्या कशा करायच्या ते पाहूयात.